श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल गोड तिखट पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील.
चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच रेसिपीजला सुरुवात करू.
तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे पुरणाची पोळी, पारंपरिक पुरणाची पोळी. त्यासाठी मी इथे 4 तास चण्याची डाळ भिजत घातलेली. बघा आता मस्त कशी फुलले ती. 4 तास आपण भिजत घातले त्यामुळे मस्त भिजलेली आहे, टमटमीत झालेली आहे. त्याच्यामुळे आपली डाळ मस्त शिजते पटकन. आता हे भिजत घातलेलं पाणी आता मी टाकून धुवून स्वच्छ शिजत ठेवणार आहे. हे पहा, आता मी ही चण्याची डाळ शिजत ठेवली गॅस पेटून. आता ती फास्ट याच्यावरच ठेवायची आणि बघत राहायचं, आणि फेस आला का फेस काढून टाकायचा. आणि आता बघा आपलं पाणी थोडं जास्तीच ठेवायचं, म्हणजे आपल्याला कटाची आमटी पण करता येते. हे पहा, इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे, तेल घेतले पीठ मळासाठी, दूध घेतले थोडं पीठ भिजवण्यासाठी. दूध आणि पाण्यामध्ये भिजवायचे आपल्याला, म्हणजे त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या एकदम सॉफ्ट अशा मऊ छान होतात. दुधामध्ये नुसतं पाण्यामध्ये मळलं तर तेवढ्या सॉफ्ट नाही होत, म्हणून दूध घ्यायचं. पाहिजे तर थोडं अर्धा कप घेतलं तरी चालेल. वेलची जायफळची पूड घेतलेली आहे, ती पण जरा बऱ्यापैकी चांगली घ्यायची, का पुरणपोळीला चांगली टेस्ट येते. आणि हे घेतले चवीप्रमाणे मीठ घेतले. आता गूळ घेतलेला आहे, हा मी गूळ केशर छाप घेतलेला आहे, काळा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला कुठचा हवा असेल तो घेऊ शकता, पण हा केशर छाप काळा गूळ घेतलेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. आता हे पीठ मळून पण ना 2 तास ठेवायचे असतात, मग त्यामुळे पुरणपोळी आपल्या एकदम छान होतात, पीठ एकदम सॉफ्ट होतं. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ, तेल घालूया. आता इथलं मी एवढंच तेल टाकलंय, हे नंतर ठेवायचे. पीठ आपलं पातेल्यामध्ये ठेवायचे, त्याच्यामध्ये हे तेल टाकून ठेवायचे. आता आपण दूध घालूया. आता आपण पाणी घालू. आपल्याला हे पीठ सैलसरच भिजवायचे, घट्ट नाही भिजवायचे, सैलसरच भिजवायचे.
आता हे पीठ आपण भिजून 2 तास तरी ठेवून द्यायचं, मग खूप छान होतात पुरणपोळ्या. लगेच करायला घेतल्या का मग त्या थोड्या कडक होतात, थोड्या हार्ड होतात. निदान 1 तास तरी भिजवून घ्यायचं, एक भिजवून ठेवून द्यायचं 1 तास तरी. तर चण्याची डाळ पण आपण 4 तास भिजत घातलेली, त्यामुळे ती मस्त टमकन अशी फुगलेली आहे. त्यामुळे आता आपली डाळ पटकन शिजेल. मी अशी टोपातच शिजत घालते, मी कुकरला नाही घालत. कोण कोण कुकरमध्ये पण शिजवतात, पण ही पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीनेच मी करते ती पुरणपोळी. बघा, आता आपण तेल घालूया. असं आपण मळून मळून घ्यायचं, चांगलं मळून असा आपला गोळा तयार होतो. असं सैलसरच मळायचं पीठ. आता आपण हे एका टोपामध्ये काढून घेऊया. आता आपण एक टोप घेतलेला आहे, त्या टोपामध्ये तेल टाकायचं. आता या तेलामध्ये हा गोळा पिठाचा ठेवायचा असा. अशा पद्धतीने आता आपण हे पीठ भिजत घातलेलं आहे. आता असं आता एका साईडला ठेवून द्यायचं आणि आपण डाळ शिजते ती बघूया. हे बघा, आता आपण डाळ शिजत ठेवलेली, जसा डाळीवर त्याचा फेस येतो तो असा काढून घ्यायचा.
जेवढा जेवढा फेस आला का लगेच काढून घ्यायचा. हे बघा, आपण हा गूळ घेतलेला ना, केशरी गूळ, तो अर्धा किलो घेतलेला आहे. अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ, अर्धा किलो मैदा भिजत घातलेला आहे. हा बघा, असा आपण ढेपमध्ये घेतलेला आहे. सुट्टा पण तुम्ही घेऊ शकता. आता आपण हा असा बारीक बारीक आपण असा करून घ्यायचा, होतो तो असा बारीक बारीक कापून, म्हणजे लगेच वितळतो त्या ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे मी आता कापून घेते. हा पटापट होतो, लगेच पटापट होतो, काही नाही टाईम लागत.
हे बघा, अशा प्रकारे आपली डाळ एकदम मस्त शिजली, तुम्ही बघू शकता कशी हे बघा झाले.
बघा आता हे बघा एकदम फेंट झालेली आहे. आता हे बघा असे शिजले. आता आपण गॅस बंद करूया आणि याचं पाणी काढून घेऊया. हे बघा, आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपलं पाणी सगळं निघून जाईल आणि आपल्याला त्याची कटाची आमटी करता येईल. हे बघा, आता आपण पाणी काढून घेतलेलं आहे, सगळं निथळून घेतलं आहे. आता आपण परत या टोपामध्ये हे घालून घेऊया डाळ आपली. हे बघा, हे पाणी निघाले कटाची आमटीसाठी. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ चिरून घेतलेला आहे, दाखवते तुम्हाला गूळ चिरलाय तो. हा बघा, आता हा बघा आपला गूळ मगाशी मी चिरून घेतलेला आहे, मस्त पटापट चिरून झाला. आता आपण सगळं याच्यामध्ये घालून घेऊया आणि मीडियम टू लो फ्लेमवर ठेवूया गॅसवरती. बघा, असा आपण गूळ घालून घेतलेला आहे आता याच्यात. आता आपण गॅसवर ते ठेवून देऊ. आता आपण ना याच्यात थोडीशी साखर पण टाकूया. साखरेमुळे खूप छान बाइंडिंग येते त्याला आणि चव पण छान लागते. एक दोन एक चमचे टाकू. आता आपण गॅसवर ठेवूया. हे बघा, आता आपण गॅसवर ठेवलेलं आहे हे टोप गूळ टाकून. आता चांगलं एकजीव होऊन मस्त असा गोळा तयार झाला तर आपण बंद करू. हे बघा, आता आपलं हे आपण ठेवले. आता आपण याच्याने ना स्मॅशरने जरा स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ना वाटताना, म्हणजे आता आपल्या चाळणीमध्ये आपल्याला ते वाटून घ्यायचे ना, मग एकदम हे नाही होणार जाड जाड, एकदम छान वाटलं जाईल. आता आपण याला मस्त असं हे करून घेऊ स्मॅश.
हे बघा, आता आपण हे स्मॅशरने मस्त हे दाबून घेतलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये वेलची जायफळची पूड घालून घेऊया. बघा, वेलची जायफळ जरा चांगली टाकली ना का स्वाद पण खूप छान येतो. आता हा मस्तपैकी असा गोळा होईपर्यंत आपण हे करून घेऊया, मस्तपैकी घोटून घेऊया चांगलं. हे बघा, आता आपण मस्त असं घोटून घोटून घेतलं. गॅस फास्ट करायचा आणि उभं राहून घोटून घोटून घ्यायचं. तर फास्टवरती ठेवून जायचं नाही, जर जवळ असेल तर गॅस फास्ट करायचा, काय काम करायला जायचं असेल तर बारीक याच्यावर ठेवायचं. हे बघा, आता आपण असा मस्त आता गोळा झाला बघा, एकदम घोटून घोटून असा गोळा तयार होतो. हे बघा, असा मस्त गोळा झालेला आहे. आता आपण बघायचं आपलं बरोबर झाले का. हे बघा, आता आपला हा चमचा पडत नाही आहे, म्हणजे आपलं बरोबर झालेलं आहे पुरण. जर चमचा समजा असा ठेवला आणि पडला, असा पडला का आपलं झालं नाही. जोपर्यंत असं करत राहायचं आणि चमचा जर पडतो ना म्हणजे झालं नाही. आता हा चमचा आपला राहतो ना म्हणजे आपलं परफेक्ट झालं आहे बघा. हे बघा, चला आता आपण गॅस बंद करू. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे पुरण झालेलं आहे. हे बघा, आता हे गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं, म्हणजे पटकन होतं. आता आपण वाटून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ असं असं गरम गरम असतानाच घ्यायचं. आता एक असा पेला घ्यायचा ग्लास आणि त्याच्याने असं गरम गरमच हे करायचं, पटापट पटापट वाटून होतं. गरम गरम केलं ना असं टोप घ्यायचं चांगलं, म्हणजे याच्यात चाळणी आपली अशी बसेल असं, म्हणजे पटापट करता येतं. अशा प्रकारे आपण आता हे करून घेऊया सर्व पुरण. हे बघा, आता आपलं पटापट पटापट होतंय बघा. असं पटापट करून घ्यायचं मस्त. कोणाकडे पुरण यंत्र असतं ते पुरण यंत्राने करतात, पण याच्याने पटकन होतं, लगेच होतं. त्यामुळे आधी आपण स्मॅश पण केलेलं, त्यामुळे काहीच वाटत नाही करायला, नाही तर खूप हात दुखतो ते पुरण यंत्रावरती तर खूपच हात दुखतो. हे खूप चांगलं वाटतं, ह्याच्याने पटापट पटापट पडतं. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करूया. असे गोळे करून ठेवले ना मग करायला पण काय वाटत नाही, पटापट होतात पुरणपोळ्या. असे असे लाडू करून ठेवायचे एका डब्यामध्ये, असं लाडू करायचे.
हे बघा, अशा प्रकारे लाडू करायचे. आता आपण हे असे करून घेऊ. अशा प्रकारे मी 7-8 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण पिठाचं बघूया. हे बघा, अशा प्रकारे आपण पीठ ठेवलेलं भिजत. आता आपण 5-1 गोळे करून घेऊया असे तयार आणि मग पुरणपोळ्या करा बरं. आता याच्यामध्ये आपल्याला गोळा घालून घ्यायचा आहे. असं एक्स्ट्राचं पीठ असं काढून घ्यायचं वरून आणि हे असं याच्यामध्ये ठेवून असा गोळा ठेवायचा आणि मग नंतर आपण लाटून घेऊ. असं दुसरा दाखवते, दुसरा आपण गोळा असा ठेवून घेऊ. असं आपण आता गोळे करून घेऊया 5-6. असे आपण आता याच्यामध्ये लाटून घेऊ, ते दाखवते तुम्हाला. हे पहा, आता इथे मी अर्ध साजूक तूप अर्ध तेल मिक्स करून घेतले. आता हे गरम करून घ्यायचं म्हणजे आपल्या पुरणपोळ्यांना लावायला छान वाटतं. आता हे पोलपाट आहे, पोलपाटला आपण हा कपडा, तुमच्याकडे एखादा कुठचा कॉटन कपडा किंवा रुमाल मोठा असेल ना तसा लावून घ्यायचा बांधून, म्हणजे कसं आपली पुरणपोळी चिटकत नाही. असं बांधून घ्यायचा. अशा प्रकारे पोलपाटला आपण कपडा बांधून घेतलेला आहे. आता आपण पुरणपोळ्या करूया. तवा तापत ठेवूया. हे बघा, आता आपला तो गोळा आपण असा दाबून घेतलाय, असा याच्यात दाबून घ्यायचा जरा. नंतर आपण लाटून घेऊ पोलपाटवर. हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
असं पोलपाट उचलूनच असं हे करायचं, पुरणपोळीला नाही उचलायचं, आता ती फाटेल. असं बाजूने सगळं हे करून घ्यायचं, असं पसरून घ्यायचं. आता आपण लाटण्यावर काढून घेऊ, असं आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपण अशी टाकून घेऊया. हे बघा, आपली पुरणपोळी मस्त फुगलेली आहे. आता आपण तिला तूप टाकून घेऊया, तर पलटून घेऊ. हे बघा कसे फुगले मस्त मस्त पुरणपोळीचा वास सुटलाय, अशी टमकन फुगलेली आहे. एका बाजूने झाली फुगली का मग पलटायची ती. हे बघा, आता आपण पलटून घेऊया. झाली आपली पुरणपोळी. आता आपण काढून घेऊया पुरणपोळी. आता आपण अशाच करूया. हे बघा, आता आपण दुसरी लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटायची. स्टार्टला फिरवली तर चालते, पण नंतर नाही फिरवायची. थोडंसं वाटलं तसं पीठ लावून घ्यायचं आणि पोलपाट फिरवत फिरवतच लाटायची आणि हलक्या हाताने, एकदम घाई नाही करायची, हलक्या हाताने करत करत अशी मोठी करायची ती पुरणपोळी. आपलं पुरण पण मस्त भरलेलं आहे. पुरणपोळीला कलर पण खूप छान आलेला आहे. कोण कोण कलर पण टाकतात, कोण हळद टाकतं, ते गुळाचा कलर येतोच ना आपला, आम्ही नाही टाकत. हे बघा, हे बघा, आता आपण टाकून घेऊया.
खालून चांगला शेक लागला ना का मग ती पलटायची. हे बघा आता आपली मस्त फुगलेली आहे. आता आपण तूप टाकून घेऊया. अशी कडेला अशी दाबून घ्यायची जरा, खूप छान लागते. वेलची जायफळ पण खूप छान टाकल्यामुळे व्यवस्थित खूप छान झालेली पुरणपोळी. नक्की ट्राय करा तुम्ही. नॅचरल कलर आलाय त्याला. झाली आपली आता पुरणपोळी, तिला आपण काढून घेऊ. हे बघा आता आपण अशा करून घेऊ.
हे बघा अशी झाली आता खालून फुगून, पलटी मारू. आता तूप घालू आपण. हे बघा अशा प्रकारे आपण तयार करून घेतल्या सगळ्या पुरणपोळ्या. ही बघा थोडी सॉफ्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम अशी सॉफ्ट झालेली पुरणपोळी, अशी मस्त. हे बघा खूप छान वाटते खायला, एकदम नक्की ट्राय करा.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.